तर यांच्यापासून आपण उखाण्यांचा कार्यक्रम सुरू करणार आहोत. तुमचं नाव सांगा बरं.
प्रियंका सुभाष भोसले.
हम्म घ्या मग छान असा उखाणा.
कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, सुभाषरावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर.
खरंच कपाळी चंद्रकोर टिकली आहे. <laughs>
आता दुसरा. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, सुभाषरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
अरे वा वा, खूपच छान.
आता तिसरा. इंग्लिशमधून माशांना म्हणतात फिशेस, इंग्लिशमधून माशांना म्हणतात फिशेस, सुभाषरावांचं नाव घेते मी त्यांची मिसेस.
हा, खूपच छान घेतला.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सुभाषरावांचे नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
सरकारी उखाणा आहे तो, सगळेच घेतात. सरकारी उखाण्यावर बंदी आहे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अं, सुभाषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हम्म
राम बसले अंकावर, सुरेशरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
घ्या आता तुम्ही.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, सुरेशरावांचं नाव घेते जगतापांची सून.
हम्म छान घेतला. अजून येतात का तुम्हाला? घ्या बरं.
हो, येतात.
हम्म
जाईजुईचा हार दत्ताला घालते वाकून, सुरेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हम्म छान.
करू.
घ्या बरं आता तुम्ही.
गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, सुभाषरावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
हम्म छान घेतला. अजून घेणार ना?
हा.
घ्या.
हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, सुभाषरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
हम्म घ्या.
सासरची छाया माहेराची माया, सुभाषराव आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया.
हम्म छान घेतलाय. हम्म
गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, सुभाषरावांचा स्वभाव आहे भारी खूप.
जाईजुईच्या वेलीवर उमलल्या कलिका, सुरेशरावांचं नाव घेते पवारांची बालिका.
ते बाई उखाणा घ्या ना.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, विकासरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अहो सरकारी घेतला, दुसरा घ्या, मुंबईचा घ्या.
मुंबईचा घेऊ का?
हम्म
घेऊ का मग?
हम्म
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मामाने केला आहेर, विकासरावांच्या जीवासाठी सोडलं माहेर.
अरे वा वा वा, लय भारी घेतलाय ते. ह्यो घ्या ना आता काळे मनीचा.
काळे मणी तोडले, लाल मणी जोडले, विकासरावांचं नाव घेते आई वडील सोडले.
अजून येतात का आत्या तुम्हाला उखाणे? आठवा बरं, एखादं येत असेल ना.
हा.
मसाला मसाला घ्या ना, मसाला.
मुंबईचं वांग, पुण्याचा मसाला, विकासरावांचं नाव माहीत असून विचारतात कशाला?
अय्यो, उखाण्यात घ्यावं लागतं म्हणून विचारतोय. अजून येतात का? अडवलं ती काय अडवलं काहीतरी म्हणलं ना तुम्ही.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, विकासरावांचं नाव घेते तुम्ही काय अडवलं?
हम्म हम्म अजून येतात का? घ्या बरं मग, येतात म्हणल्यावर.
जन्म दिला मातेने, दान केलं पितेने, विकासरावांचं नाव घेते पत्नी ह्या नात्याने.
हम्म लय भारी घेतला गाड्या आत्या, मला तर लय आवडला. अजून येतात का हो आत्या?
शंकराची पार्वती, पार्वतीचा गणपती, विकासराव माहेपती, मी सौभाग्यवती.
अरे वा वा वा, मला तर लयच आवडला. लयच येतात तुम्हाला उखाणे, परत म्हणतात नाही येत नाही येत. खरंच किती उखाणे येतात तुम्हाला. अजून येतात का?
मी म्हणून इकडं बोलू का तिकडं आता?
नाही नाही, बोला बोला, चांगलं बोलताय. अजून येतात का उखाणे?
आता आठवावं लागतं जरा थोडे.
आत्या घ्या आता.
काचाच्या गलासात चकमक दही, विकासरावांचं नाव घेते तर मी करते टेबलावर बसून सही.
हम्म बसा टेबलावर बसून सही करा, खुर्चीवर नका बसू, टेबलवर बसा.
तिकडचे आलंय का?
हम्म
गळ्यात घातलं मंगळसूत्र, माझ्या नशिबात होतं सासू सासऱ्यांचं सुपुत्र.
हम्म आत्या अजून घ्या की कॉमेडी घ्या.
साखरेचं पोतं उंदराने ओसावलं, विकासरावाने पावडर लावून फसावलं.
हम्म अय्यो, घ्या बाया घ्या, पटकेन घ्या.
पहिला पडला अक्षदा, नंतर वाजली टाळी, विकासरावांचं नाव घेते पहिलीच माझी पाळी.
आता सतरा उखाणे घेऊन झाले तर पहिली कुठं? <laughs> हा घ्या.
आता आज एक घे. थांब थांब थांब, बंद कर गडबड. पेरूच्या बागात पोपट आले गमतीला, विकासरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
हम्म घ्या बाया आत्या.
शिऱ्याला खोबरं घालते खिसू खिसून, विकासराव गेलेत रुसून, तुम्ही बघते वाट उंबऱ्या बसून.
अरे वा वा, छान घेतला आत्या. तुमचा फोटो काढायचे, पोज द्या ना.